गुढीपाडव्यानंतरचा दुसरा दिवस म्हणजे नागेश्वर महाराजांची पुण्यतिथी. गेल्या कित्येक वर्षापासून वरवटबकाल ग्रामस्थांचं ग्रामदैवत असलेला नागेश्वर महाराज यांचा भंडारा हा पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. सातलवण नदीच्या काठावर असणाऱ्या वरवटबकाल या गावात गावकरी दरवर्षी नागेश्वर महाराजांची पुण्यतिथी उत्साहानं साजरी करतात. त्यासाठी गावामध्ये प्रत्येकापर्यंत पोहोचून भंडाऱ्यासाठी नियोजन केले जाते आणि हे नियोजन केल्यानंतर पुण्यतिथीच्या दिवशी त्याचं रूपांतर भव्य भंडाऱ्यामध्ये होते. गेल्या कित्येक वर्षापासूनची परंपरा या गावानं ही कायम ठेवलेली आहे. आज रोजी जवळपास 25 क्विंटल ज्वारी आणि 7 ते 8 क्विंटल डाळ अशा स्वरूपाचा महाप्रसाद या निमित्तानं वितरित करण्यात आला. पंचक्रोशीतील नागेश्वर महाराजांचे भक्त या दिवशी या ठिकाणी एकत्र होतात. गावातील लग्न होऊन गेलेल्या मुली, जावई हे सुद्धा या दिवशी या यात्रेच्या निमित्तानं, भंडाऱ्याच्या निमित्तानं गावात येतात. त्यामुळे एक फार मोठी मांदियाळी या ठिकाणी येते. आजच्या दिवशी मोठ्या प्रमाणात दरवर्षीपेक्षाही मोठी यात्रा या ठिकाणी भरली. अबालवृद्धापासून महिलांपर्यंत सर्वांचा सहभाग हे या यात्रेचं किंवा या भंडाऱ्याचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या सर्व महिला, पुरुष हे नागेश्वर महाराजांच्या चरणी लीन होतात. या ठिकाणी नागेश्वर महाराज मंदिरामध्ये महिलांना प्रवेश नाही. गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी महिलांना मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नाही, कारण नागेश्वर महाराज हे संन्यासी असल्याची आख्यायिका आहे. ते त्यांच्या हयातीत विविध लीला आणि क्रीडा करत, समाजोपयोगी उपक्रम करत त्यांनी या ठिकाणी समाधी घेतली असं सांगितले जाते. त्यामुळे या ठिकाणी त्यांचं ग्रामदैवत म्हणून एक प्रसिद्धी त्यांना आहे. जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आमदार संजय कुटे, विविध राजकीय पक्षाचे नेते, पुढारी, अधिकारी यांनीसुद्धा आजच्या दिवशी या ठिकाणी या भंडाऱ्याला भेटी दिल्या आणि महाप्रसादाचा आस्वाद घेतला. गेल्या काही वर्षापासून आमदार संजय कुटे यांनी या मंदिराच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणून भला मोठा निधीसुद्धा यावेळेस दिला आहे. आज रोजी ते स्वतः या ठिकाणी मंदिरामध्ये आले आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते यांच्या समेत त्यांनी नागेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं.
आणि त्यानंतर यात्रेची सुद्धा त्यांनी पाहणी केली. यात्रेमध्ये असणारे विविध दुकाने यांचीसुद्धा पाहणी केली. नागेश्वर संस्थानचे अध्यक्ष सुभाषराव बकाल आणि इतर विश्वस्तांनी आज त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच या निमित्तानं यावेळी साक्षीदार आठवड्याचा या साप्ताहिकाचं विमोचनसुद्धा आमदार संजय कुटे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकंदरीत आजच्या दिवशी आमदार संजय कुटे यांचा संपर्क आणि त्यांच्या आगमनानंतर कार्यकर्त्यांमध्ये असला उत्साह हा या ठिकाणी दिसून आला. कारण नागेश्वर महाराजाप्रती आणि गावकऱ्याप्रती जो आदर आमदार संजय कुटे यांनी व्यक्त केला तो या निमित्तानं आज तरुण आणि इतरांच्या नजरेतून दिसून आला. हे विशेष साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, वरवट बकाल.